तर आज दिल्लीमध्ये भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित असतील. बैठकीनंतर महाराष्ट्र भाजपाची दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. हा तिढा दिल्ली दरबारी गेलेला आहे आणि दिल्लीमध्ये भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होणार आहे आणि या बैठकीनंतर राज्यातील जागा वाटपासंदर्भातील माहिती समोर येऊ शकते. महाराष्ट्र भाजपाची दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, राज्यातील महायुतीचा जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही, हा दिल्ली दरबारी गेलेला आहे. आज भाजपाची दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता आहे, बैठक होणार आहे या संदर्भात.
नक्कीच जगदीश, आपण म्हणजे आज दिल्लीमध्ये भाजपची केंद्रीय निवडणूक समितीची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं तर अद्यापही भाजप पक्षाकडून चार याद्या लोकसभेच्या निवडणुकीत जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि आपण बघितलं तर लोकसभेची निवडणूक आता तोंडावरती आलेली आहे आणि अद्यापही महाराष्ट्र म्हणजे महायुतीची यादी अद्यापही जाहीर झालेली नाही आहे. आणि आपण बघितलं तर आज ही केंद्रीय निवडणूक समितीची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आता थोड्या वेळ माहिती माहिती आहे की देवेंद्र फडणवीस हे आपल्या सागर बंगल्यावरून दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. ते देवेंद्र फडणवीस देखील आपण बघितलं तर केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीला हजर राहणार आहेत आणि आपण बघितलं तर काही दिवस म्हणजे तीन चार दिवसापासून देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावरती सर्व महायुतीचे सर्व नेते या ठिकाणी येऊन त्यांना भेटत होते, त्यांच्याशी चर्चा करत होते. कारण की आपण बघितलं तर महायुतीच्या जागांमध्ये अद्यापही तिढा कायम आहे, तिढ जागांवरचा तिढा हा सुटलेला नाही आहे आणि त्यावरती आज केंद्रीय निवडणूक समितीची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये कोणाची वर्णी लागते, कोणाच्या नावाची वर्णी लागते हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे. आणि आणि आज ही बैठकी अगोदर आपण बघितलं तर हा जो महायुतीचा जागा वाटपाचा तिढा आहे तो केंद्रीय निवडणूक समिती अगोदर जी एक भाजपाची म्हणजे बैठक होणार आहे त्यामध्ये हा सोडवला जाणार आहे. आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर जे तिढा आहे जागेवरचा तो सोडवला जाणार आहे आणि त्यानंतर हे महायुतीच्या म्हणजे भाजपची केंद्रीय निवडणूक समितीमध्ये या नावावरती शिक्कामोर्तब होणार आहे. आणि यासाठी आपण बघितलं ही नंतर काही म्हणजे आज नाही तर उद्या आपण बघितलं तर नंतर होळीच्या निमित्ताने सुट्टी असल्यामुळे पर मंगळवारी ही यादी ही जाहीर होईल आणि आपण बघितलं तर आता लोकसभेची प्रथम प्रथम टप्प्याची नावाची भरती ही सत्तावीस तारखेला अंतिम आहे आणि आपण बघितलं अद्यापही यादी ही जाहीर झालेली नाहीये, त्यामुळे आजच्या दिवसामध्ये कुठेतरी यादी ही जाहीर होईल असं देखील समजलं जात आहे.
जी
जगदीश,
तर मनोज, आधीच महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या तिघांमध्ये जागा वाटपावरून अनेक हेवे दावे बघायला मिळाले. त्यानंतर आता महायुतीमध्ये मनसे सुद्धा सहभागी झालेला आहे, त्यामुळं ही यादी आणि दुसरी यादी जी जाहीर होणार आहे ती इंटरेस्टिंग असणार आहे.
नक्की जगदीश, आपण बघितलं तर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपले केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतलेली आहे आणि ते आपण बघितलं तर मनसे देखील आपल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहे आणि आपण बघितलं तर राज ठाकरे यांनी देखील कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही निवडणुकीच्या तयारीला लागा आणि आता बघितलं तर मनसे राज ठाकरे यांनी अमित शाह यांची भेट घेतल्यानंतर मनसे देखील आपण बघितलं तर एका जागेसाठी इच्छुक आहे, पण कोणती जागा मनसेला भेटते हे अद्यापही स्पष्ट नाही आहे. कारण की आपण बघितलं तर आत्ताच शिवसेना, राष्ट्रवादी असेल आणि भाजप या महायुतीमध्येच तिढा जागेसाठी तिढा होत आणि त्यामध्ये मनसे देखील आता सामील झालेला आहे आणि त्यामध्ये आज केंद्रीय निवडणूक समितीची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये कोण कोणाकोणाला जागा मिळते, कुठली जागा मिळते, तसंच कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतं हे तेवढंच पाहणं गरजेचं ठरणार आहे. कारण की आपण बघितलं तर काँग्रेसकडनं पण देखील जी महाविकास आघाडीची यादी आहे ती जाहीर झालेली नाही आहे आणि आपण बघितलं तर ती ती यादी देखील आज नाही तर उद्यामध्ये जाहीर होईल आणि यामध्ये महायुतीकडनं कोणती यादी नाव नावावरती शिक्कामोर्तब होतं हे देखील तेवढं पाहणं गरजेचं आहे.
जी जी धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.
तर आज दिल्लीमध्ये बैठक होतीये, महायुतीची बैठक. दुसरी यादी भाजपाकडून जाहीर होणार आहे. या यादीमध्ये कुणाकुणाची वर्णी लागणार आहे, कुणाला उमेदवारी जाहीर होईल हे स्पष्ट होईल.